Bill Gates जगातला सर्वात श्रीमंत माणूस, मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सर्वेसर्वा आणि जगातील सगळ्यात दानशूर व्यक्तींपैकी एक. Bill Gates आणि त्यांच्या श्रीमंतीचे अनेक किस्से तुम्ही आजवर ऐकले असतील, पण आज एक वेगळी गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे Bill Gates यांचं solapur कनेक्शन. आता तुम्ही म्हणाल भिडू लोक येडे झाले काय, काही वाटेल ते सांगत्या, तो बिल्या कशाला मरला solapurात येतोय, पण किस्साच मरणाच्या विषयावर आधारित आहे, त्यामुळे तुम्ही ऐकाच हा किस्सा. तर झाला असं की solapurच्या नेटिव्ह ख्रिश्चन स्मशानभूमी ट्रस्टनं असा दावा केलाय की Bill Gates यांचे पंजोबा म्हणजे सॅम्युअल gates हे ब्रिटिशांच्या काळात मिशनरी म्हणून भारतात आलेले. भारतात वेगवेगळ्या ठिकाणी धर्मप्रचाराचं काम करत असताना ते solapurात आले. solapurातच ते रमले आणि धर्मप्रचाराचं काम करू लागले आणि त्याच काळात त्यांचा solapurात मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर solapurमध्ये त्यांना दफन करण्यात आलं. मोदी स्मशानभूमीलगत असणाऱ्या ख्रिश्चन स्मशानभूमीमध्ये त्यांना दफन करण्यात आल्याचं ट्रस्टच्या वतीनं दावा करण्यात आलेला आहे. आता कसलेल्या हेळव्यांप्रमाणे Bill Gatesची वंशावळ आपण अभ्यासू तर Bill Gates यांचा जन्म अमेरिकेच्या सिएटल येथला. त्यांच्या वडिलांचं नाव विल्यम्स एच gates, तर त्यांच्या आजोबांचं नाव जे. डब्ल्यू. मॅक्सवेल आणि पंजोबाचं नाव Rev Lawrence Samuel Gates. Bill Gates यांचे वडील वकील होते, तर आजोबा एका राष्ट्रीय बँकेचे अध्यक्ष होते आणि पंजोबा काय करायचे तर ते मिशनरी म्हणून कार्य करायचे. भारतात ब्रिटिशांची सत्ता होती त्या काळात, म्हणजे 20व्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात ते भारतात आले होते. solapurात असणाऱ्या लेप्रसी कॉलनी येथे त्यांनी चर्च उभा केलं. त्या चर्चचं नाव gates चर्च, अर्थात ते चर्च त्यांच्याच म्हणजे Bill Gates यांच्या आजोबांच्या नावानंच ओळखलं जातं. मिशनरीच्या कामासंदर्भात त्यांनी या परिसरात जागा घेतल्याचं सांगण्यात येतं. ते विजापूर येथे असताना एका दंगलीत त्यांचा खून झाला. ही तारीख होती 7 सप्टेंबर 1922. त्यावेळी gates पंजोबांचं वय होतं 77 वर्ष. खून झाल्यानंतर त्यांचं शव solapurात आणण्यात आलं. शवविच्छेदन केल्यानंतर त्यांचं दफन solapurातील ख्रिश्चन स्मशानभूमीत करण्यात आलं. आता यामागची गंमत अशी की हा दावा करण्यात येतोय त्यासाठी पंजोबा सॅम्युअल gates यांच्याबद्दल ठोस माहिती ट्रस्टकडे आहे, पण ते Bill Gates यांचेच पंजोबा असावेत का याबद्दलचा आधार म्हणजे Bill Gates यांचे पंजोबा भारतात होते ही माहिती आणि भारतात फक्त एकच gates होते ते देखील solapurात ही माहिती. त्या पलीकडचा आधार खुद्द Bill Gates यांनाच माहिती. सध्या Bill Gates सोबत मेलव्यवहार करून अधिक माहिती घेण्याचं काम ट्रस्ट करत आहे. तर हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशा नवीन माहितीसाठी किस्स्यांसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.